नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. माळेगाव पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री अजित पवार सातत्याने baramatiत ठाण मांडून बसले आहेत. मात्र असं असताना अजित पवारांच्या विरोधात सहकार बचाव पॅनलचे प्रमुख चंद्रराव तावरे यांनी गावोगावी जात घोंगडी बैठका घेण्याचा सपाटा लावलाय. अशातच माळेगावच्या सभासदांना राज्यातले दोन मंत्री धमकावत असल्याचा खळबळजनक आरोप चंद्रराव तावरे यांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि क्रीडा मंत्री Dattatray Bharane यांवर केलाय.
हे बघा, नीट तुम्ही समजून घ्या. त्यांनी बरेचसे कारखाने, सहकारी कारखाने खाजगी केले, विकत घेतलेले हे काही सिद्ध आहे. त्याला काही वेगळी चर्चा करायची काही गरज नाही. काय प्रकार आहे म्हणजे लोकांनी आम्हाला मतं देऊ नयेत, आमचं पॅनल पराभूत व्हावं एवढ्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि कारखान्याचं वाटोळ करायचं आहे, दुसरं काय उद्देश आहे त्यांचा?
सभासदांना नेमकं काय आवाहन करतात?
तेव्हा का युतीचं किती दिवसापासून आम्ही ऐकताय? आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय बाबा, आम्ही युती करणे इतकं मोठं नाही, छोटी माणसं आहे, आम्ही लोकात जाणार. गेले 40 वर्ष लोकात जातो, मतं मागतो. आता त्याला युतीची आठवण झाली, मागच्या 30-40 वर्षात वाट झाली नाही त्यांना. त्याचं कारण तुम्ही त्यांना विचारा. हे सगळी माहिती आम्ही डिटेल लेखी तुम्हाला देणार आहे, सगळी माहिती देतो. हे बघा, आम्ही कोणाबरोबर युती करण्यासाठी एवढे मोठे नाही, आमचं सर्वसामान्य माणसं आहोत. तुम्ही युती जी म्हणता ना, ती मोठ्या माणसाची युती होती. आमच्याकडे काय, आम्ही साधे माणसं, शेतकऱ्याची पोरं आहे. हे बघा, आम्ही तेच सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला ते मशिनरी लावलं आहे, त्या मशिनरीचं सिटिंग व्हायला, जिथं गळते त्याचं बंद करायला थोडा वेळ जातो. त्यांनी आता छत्रपती कारखान्याचा नवीन कारखाना केला, 4 वर्ष चालला नाही. सोमेश्वर कारखाने मशिनरी लावली, 4 वर्ष चालली नाही. आमची मशिनरी तिथं लगेच चालू झाली. हा फरक आहे. 100% लोक आम्हाला या कारभाराला लोक कंटाळलेले आहेत. 100% लोक आम्हाला मतं देतील आणि निवडून देतील. ही त्याला भीती वाटते, पण 2-2 मंत्री एका साध्या कारखान्यात निवडणूक केला तर ठोकून बसलेत. मागच्या वर्ष एक वर्ष झालं असेल, त्यावेळेला केंद्रीय लक्षात आलं मंत्री प्रल्हाद सिंग पटेल हे सांगवीला आले होते. त्या म्हणजे भाजपचा नियम असा आहे की मंत्र्यांनी कुठं ह्याच्यात हॉटेलमध्ये उतरायचं नाही, कार्यकर्त्याच्या घरी उतरायचं. त्या पद्धतीनं त्या माझ्या पुतणे युवराज तावरे त्यांच्या घरी ते उतरले होते. काका आणि आम्ही सकाळी त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं बाबा नदीचं असं असं आहे, तर ते म्हणले पर्यावरण खातं माझ्याकडे आहे, मी पुढच्या 2 महिन्यात येईल, त्याच्या अगोदर माझी टीम इथं आलेली असेल, ते सगळं पाहणी करेल, तर जिल्हा राज्याची टीम आली असेल त्या दोन्ही टीम पाहणी करतील आणि मग आपण काय करायचं ते ठरवू. अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं ते येण्यापूर्वी त्यांनी टीम पाठवली, पण आमच्या मंत्र्यांनी त्या पाण्याला कॅनलचं कावरिंगचं पाणी सोडलं आणि ती सगळी घाणगुण कुठं निघती काय होती धुवून लावलं, ते कळू लोक त्याला कळू दिलं नाही. अशा पद्धतीचा कारभार त्यांनी केलेला. आता काय सांगायचं तुम्हाला, काय वाटतं सांगा ना. म्हणजे लबाड्या गावात जेवल्याशिवाय खरं आहे का?